ईव्हीएमकडे बोट दाखवलं जात आहे. ईव्हीएममध्ये तांत्रिक गडबड आहे. महायुतीनं अशी गडबड करून यश मिळवल्याचा आरोप विरोधकांनी केला. तर दुसरीकडे पुण्यात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन केलं. त्यांच्या आंदोलनाचा तिसरा दिवस होता, पण उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पाणी घेऊन त्यांनी उपोषण सोडलं. या पार्श्वभूमीवर Sharad Pawar यांनी सुद्धा आज सकाळी बाबा आढाव यांची भेट घेतली. त्यानंतर ajit pawar आणि उद्धव ठाकरे हे सुद्धा आंदोलनाच्या ठिकाणी पोहोचले. निवडणुकीतील निकालावरून बाबा आढाव यांनी काही गंभीर आरोप केले.
विरोधकांना मी सांगतो तर माझ्यावर जबाबदारी आहे की हे सिद्ध करणं. आता हे सिद्ध करण्यासाठी दुनियेमध्ये एक्सपर्ट आहेत, सगळे सगळं काही आहे, पण झालं ही गोष्ट खरी की जो चमत्कार घडला लोकसभा आणि vidhansabha याच्यामध्ये अतिशय म्हणजे मतदार एवढे त्या नाशे आहेत का? शक्य आहे, पण मी त्यांचा अपमान नाही करणार, परंतु यामध्ये निश्चितपणे काही हे झालेलं आहे.
महाराष्ट्राच्या मला ज्यात मागितला तो इतिहास होता एकोणीसशे बावन्नपासून आज तक आहे जेवढ्या निवडणुका झाल्या सगळ्या निवडणुकांच्या पेक्षा या वेळेला पैशाचा धुमाकूळ झाला आणि तो इतका झाला की शासन स्वतःत आलं आणि त्याला गोंडस नाव दिलं भाऊबीज निधी, आणि ती सरकारी तिजोरीतून बहिणीला पैसे दिले, स्वतःचे पैसे दिलेले नाही. आणि हा जो प्रघात आहे आणि नंतर विचारलं तर सर्व महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मी मुद्दाम सिद्ध केला त्याने कधी काही कसं बोलले मिळालं ना, मग लक्षात ठेवा.
तर ती आकडेवारी जी आलेली आहे शेवटच्या दोन तासाची ती धक्कादायक अशा प्रकारची आहे. बाळासाहेब थोरात जे बोलले ते एकटे बाळासाहेब नाही अशी माहिती अनेकांनी दिली, आधारासह दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल.
पंधरा टक्के मतं सेट केली गेली असं सांगितलं जात आहे. खरंच तुम्हाला विश्वास बसतोय का या गोष्टींवर?
आधी बसत नव्हता, पण आता त्याच्यात तथ्य असं प्राथमिक दृष्ट्या दिसायला लागले.
ज्या आहेत त्या मिळत्या जुळत्या नाहीत.
अरे बाबा, हे हे साफ दादांत खोटं आहे.
साताऱ्याच्या आहेत, त्याचबरोबर.
हे असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी क्लुप्त्या काढतात. तर अजून दोन चार पंधरा एक दिवसात सगळे लोक ते विसरून जातील.
एक सरकारी ताफा गेला, त्याच्यात जयंतराव तुमचे पूर्वाश्रमीचे नेते होते. महत्त्वाचा मुद्दा काय की जिंकलेले सुद्धा इथे येत आहेत आणि आम्ही हरलेले सुद्धा इथे येतोय. थोडक्यामध्ये या निकालावरती ना हरलेल्यांचा विश्वास आहे ना जिंकलेल्यांचा विश्वास आहे. जिंकले ते विचार करतात त्यांना धक्का आहे, आपण जिंकलो कसा, आणि आम्ही हरलो आम्हाला धक्का बसला आम्ही हरलो कसा. याचं कारण स्पष्ट आहे की जे आता आम-, आमच्याकडनं आपण वधून घेतलं की सत्यमेव जयते, आता सत्तामेव जयते सुरू झालेलं आहे.
या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापूर या गोष्टी यापूर्वी कधी बघितल्या नव्हत्या. निवडणुकीची सर्व नियंत्रणच हातात घ्यायची हे चित्र यापूर्वी दिसले नव्हतं. ते यावेळी महाराष्ट्रात बघायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे.
आता आपण म्हणताय की पैशाचा वारेमाप धुमाकूळ झाला, त्याच्या संदर्भामध्ये अलीकड व्हिडिओ आहेत, अलीकड बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. जर कुठं झालं तर त्या पद्धतीनं यंत्रणा आहे. आपल्या इथं तर बाकीच्यासारखं इतर राज्यामध्ये जसं काही बूथ वगैरे कॅप्चरिंग चालतं तसं मला तरी महाराष्ट्रात कुठं पाहायला मिळालेलं नाही आहे. महाराष्ट्राने जनतेने कौल दिला.
महाविकास आघाडीकडून ईव्हीएमबद्दल संशय व्यक्त केला जातोय. अशात माजी मंत्री महादेव जानकर यांनी सुद्धा ईव्हीएमबद्दल एक मोठं विधान केलंय. ईव्हीएम हॅक करता येतं, मी इंजिनियर असल्यानं मला सगळं माहिती आहे असं जानकर म्हणाले. तसंच महायुतीत वाईट अनुभव आल्याचंही त्यांनी म्हटलं. कोणी इंजिनियर असेल तर त्यानं ईव्हीएम हॅक करून दाखवावं असं प्रतिआव्हान भाजपचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी दिलंय.
ईव्हीएम हॅक करता येतं. I am also the engineer, I know that. E V M hack करता येतं, सर्व हॅक करता येतं, प्लेन हॅक करता येतं, फ्लॅग हँकर हॅक करता येतं, हे करता येत नाही करावं. त्यामुळं लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर त्यांनी काय करावं, बॅलेटच्या माध्यमातून लोकशाही आणावी. आम्ही त्यांचं स्वागत करू, केंद्राचं आणि राज्य सरकार.
महादेव आमच्या बरोबर एक टांग महादेवाची आमच्यासोबत एक बाहेर आहे.
सांगू शकतो. हा हा
महादेव जानकर माझे मित्र आहेत चांगले, मी त्यांना आत्ता बोललो.
हा
पण महादेव जानकर एक आमच्या संग एक आमच्या बाहेर आहे, हे ठर कळायलाच मार्ग नाही.
हा.
पण त्यांचं ते इंजिनियर ई व्ही एम हा विषय सोडून द्या, एकूणच सगळ्यांच्या संदर्भात मी बोललो.
मग तुम्ही काही निर्णय घेणार आहेत का बाहेर एक इकडे ठेवायचं का काय निर्णय? हा.
ज्याला ज्याला कोणाला ऑब्जेक्शन आहे त्यांनी एकत्र यावं. निवडणूक आयोगाने त्यांना पाचारण केलं, त्या ठिकाणी त्यांनी हॅक करून दाखवावं किंवा एखाद्या प्रदर्शन हॉल तयार करावा आणि त्या हॉलमध्ये ई व्ही एम ठेवून कोण जे यांचे जाणकार इंजिनियर, त्यापेक्षा वरिष्ठ इंजिनियर, त्यांनी पब्लिकली ते हॅक करून दाखवावं, तरच त्यांचं म्हणणं खरं आहे असं समजलं जाईल.